आपण पाहताय JANHITARTH NEWS, एक पाऊल पुढे. आषाढीनंतर कार्तिकी वारी हा वारकऱ्यांचा मोठा पवित्र सोहळा. या वारीसाठी मोठ्या संख्येनं वारकरी भाविक भक्त आपल्या लाडक्या विठुरायास भेटण्यासाठी पायी दिंडी आणि पालख्या घेऊन पंढरपुरास येतात. यामध्ये गेल्या 40 वर्षांपासून कार्तिकी वारीची परंपरा सांभाळत विठ्ठल रुक्मिणी संस्थान, विठ्ठलनगर, पाटोदा, जिल्हा बीड येथील पायी दिंडी सोहळ्याचे सालाबाद प्रमाणे शुक्रवारी प्रस्थान ठेवले. हरिभक्त पारायण सतीश महाराज उरणकर यांच्या कृपाशीर्वादानं आणि हरिभक्त पारायण आनंद महाराज उरणार यांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याचं आयोजन प्रतिवर्षी केलं जातं. दिनांक 28 मंगळवार रोजी सायंकाळी 6 वाजता परांडा तालुक्यातील भोत्रा गावात अतिउत्साहामध्ये भोत्रा ग्रामस्थांच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. हा पायी दिंडी सोहळा पाटोदा, अरणगाव, खर्डा, तेलंगशी, अनाळा, आरेकरवाडी, तिंत्रज, सोनारी, भोत्रा, मुंगशी, कव्हे, महादेववाडी, कुई, लवळ, पडसाळी मार्गे संत कुर्मादासांचे दर्शन घेऊन अरणला सावता महाराजांना भेटून पुढे बैरागवाडी, ढेकळेवाडी, मेंढापूरवरून पंढरपुरास विठ्ठलाच्या नगरीत कार्तिक एकादशीला पंढरपूरला पांडुरंग भेटीला पोहोचले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.